नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौरभ टोपरे Abhyas Academy आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, आपला आजचा जो टॉपिक आहे तो आहे शेकडेवारी. शेकडेवारी म्हणजेच पर्सेंटेज. आता पर्सेंटेज या टॉपिकवर जे जे परीक्षेत प्रश्न विचारले जातात, ज्या ज्या पद्धतीचे परीक्षेत प्रश्न विचारले जातात, आपण तेच फक्त व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. ठीक आहे, व्हिडिओज आपले लहान लहान राहतील, ठीक आहे, पण आपले टॉपिक कव्हर करूया. ठीक आहे, तर बघूया मित्रांनो, जे सोप्या पद्धतीचे परीक्षेला प्रश्न येतात ते कसे असतात. बघा मित्रांनो, प्रश्न असा दिलेला असते 50% बरोबर किती, फक्त असं विचारलेलं असते. आणि हे जे प्रश्न आहे मित्रांनो, Police Bharti, Talathi Bharti, त्यानंतर Saral Seva Bharti या रिलेटेड एक्झाम्समध्ये येतात. ठीक आहे, MPSC मध्ये इतके सोप्या पद्धतीचे नाही येणार, पण ते पण आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये घेऊ. तर बघा मित्रांनो, 50% बरोबर किती असे प्रश्न बरेचदा विचारला जातो. तर हे कसं सॉल्व्ह करायचं, तर अशा प्रश्नांसाठी तुम्हाला एक गोष्ट नेहमीसाठी लक्षात ठेवायची आहे की पर्सेंटेजच्या ऐवजी तुम्ही नेहमी काय यूज करायचं मित्रांनो माहिती आहे का, 1/100. जिथे तुम्हाला पर्सेंटेज, आता बघा हा प्रश्न आहे 50% बरोबर किती, ऑप्शन्स बघा बरं, इथे काय दिलेलं आहे 1/2 दिलेलं आहे, 2/3, 1/4. इथे पर्सेंटेजचं चिन्ह दिसत आहे का ऑप्शन्समध्ये? नाही, म्हणजेच आपल्याला हे पर्सेंटेजचं चिन्ह जे आहे ते गायब करायचं आहे, म्हणजेच नाहीसं करायचं आहे. तर पर्सेंटेजचं सिम्बॉल नाहीसं करण्यासाठी तुम्हाला ही व्हॅल्यू माहीत पाहिजे. पर्सेंटेज बरोबर शेकडेवारीचं हे जे चिन्ह असते हे काय असते, याची व्हॅल्यू काय असते 1/100. बस तुम्हाला काय करायचं आता, हे पर्सेंटेजची व्हॅल्यू इथे पुट करायची आहे. म्हणजेच काय झालं मित्रांनो, 50%, टक्के म्हणजेच इथे बघा हे 50 आणि टक्केच्या मधात गुणाकाराचं चिन्ह कन्सिडर करायचं नेहमी. तर 50 गुणिला टक्क्याची व्हॅल्यू टाकून द्या, टक्केवारी म्हणजे किती आहे 1/100. बस मित्रांनो, आता तुम्हाला फक्त हे सॉल्व्ह करता आलं पाहिजे. तर हे सॉल्व्ह केलं तर काय उत्तर येईल बघा, हा शून्य हा शून्य कटला, इथे 5/10 राहिले, तर म्हणजे काय झाले 5 1 5, 5 2 10, म्हणजेच काय आलं मित्रांनो उत्तर 1/2. तर इथे 1/2 उत्तर दिसत आहे का, ऑप्शन ए दिसत आहे मित्रांनो, समजलं का? नेक्स्ट बघूया मित्रांनो, 0.5%. बघा आता या प्रश्नात आणि याच्यात फरक काय होता, इथे 50% दिलं होतं, पण इथे काय दिलेलं आहे पॉईंटमध्ये दिलेलं आहे, डेसिमल पॉईंटमध्ये. आता बघा इथे टक्क्याचं चिन्ह आहे, पण खाली इथे टक्केवारीचं चिन्ह दिसत आहे का ऑप्शन्समध्ये? नाही, म्हणजेच तुम्हाला परत तिथे 0.5 आणि इथे टक्क्याची व्हॅल्यू पुट करायची आहे. तर टक्क्याची व्हॅल्यू काय आहे मित्रांनो 1/100. आता बघा 0.5 भागेला 100 याचं उत्तर तुम्हाला काढता आलं पाहिजे. आता काही विद्यार्थी काय करतील, याला सॉल्व्ह करतील मित्रांनो, 0.5 आहे भागेला 100 आहे, म्हणजे त्याचं उत्तर काय आलं 0.005. पण ऑप्शनमध्ये हे उत्तर दिसत आहे का मित्रांनो कुठेच नाही आहे. तर तुम्हाला ऑप्शनमध्ये हे आन्सर जे आहे दिलेले पैकी ते शोधायचं. आता इथे 0.005 आलं, ठीक आहे. तर हे उत्तरमध्ये यापैकी नाही टिक नाही करायचं, बाकीचे ऑप्शन सुद्धा चेक करायचे की कोणतं दुसरं येते. आता इथे बघा मी काय करू शकतो, इथे 0.5 होते तर मी इथे 0.5चा डेसिमल पॉईंट इथे शिफ्ट केला, म्हणजेच काय झालं मित्रांनो माहिती आहे का, इकडे वरचं जे दिलेलं आहे याला 10ने गुणलं आणि खालच्याला सुद्धा 10ने गुणलं, तर इथे 100 होते तर याला पण 10ने गुणावं लागेल. बघा काय करताय मी, इथे वरती 0.5 आहे, इथे 0.5 जसेच्या तसे, छेदामध्ये 100 आहे, इथे 100 छेदामध्ये जसेच्या तसे, वरती पण 10ने गुणलं खाली पण 10ने गुणलं. तर आता याचं उत्तर काय झालं मित्रांनो, 0.5 गुणिला 10 म्हणजेच मित्रांनो वर झाले 5, छेदामध्ये 100 गुणिला 10 किती झाले मित्रांनो 1000. आता याचं उत्तर सॉल्व्ह केल्यानंतर कुठे ऑप्शन दिसतंय का, इथे 1000 वरती 5 आहे मित्रांनो, तिथे 5 1 5, 5 2 10 आणि इथे काय आले 200, म्हणजेच काय आलं मित्रांनो 1/200 उत्तर आलं. इथे कुठे ऑप्शन दिसत आहे बघा, आता इथे सेकंड नंबरचं जे ऑप्शन आहे ना 1/200, म्हणजे समजलं का मित्रांनो, जे विद्यार्थी घाई करतात परीक्षेमध्ये त्यांचं असे सोपे जे गणित आहे ते सुद्धा चुकतात, हातचे मार्क गेले नाही पाहिजे. इथे 0.5% बरोबर ऑप्शन जे आहे 0.005 तर बरोबर आहे, पण हे कुठे दिसत आहे का नाही, म्हणून यापैकी नाही टिक करू नका. तर बघा याचं उत्तर काय येणार आहे 1/200, तर ऑप्शन बी. नेक्स्ट बघूया मित्रांनो, 2/5% बरोबर किती, बरोबर बघा मित्रांनो याचं उत्तर काय येणार आहे, इथे अपूर्णांकामध्ये दिलेलं आहे मित्रांनो 2/5 आणि इथे पर्सेंटेजचे चिन्ह म्हणजे इथे गुणाकार, गुणाकारात पर्सेंटेजची व्हॅल्यू काय असते मित्रांनो नेहमी 1/100. लक्षात आलं का मी काय सांगितलं होतं, पर्सेंटेज म्हणजेच काय असते 1/100. तुम्हाला आता फक्त हे जे आहे एवढं तुम्हाला सॉल्व्ह करता आलं पाहिजे मित्रांनो, बस हे सॉल्व्ह केलं तर तुमचं आन्सर आलं. आता बघा इथे काय होऊ शकते, इथे काही विद्यार्थी काय करतील 2 ने भाग देतील, 2 1 2, 2 50च्या 100 झाले, इथे उत्तर काय आलं 1 भागेला 5 5 25, 1 भागेला 250. इथे एकही ऑप्शन दिसत नाही ABC पैकी, तर ते विद्यार्थी सुद्धा ऑप्शन डी घाई गडबडमध्ये टिक करतात, त्या विद्यार्थ्यांचं सुद्धा गणित चुकेल. ठीक आहे, लक्षात घ्या यापैकी नाही कधी कधी कन्फ्यूज करायला दिलं असते, बरेचदा यापैकी नाही ऑप्शन नाहीच राहणार तुम्हाला ऑप्शन परीक्षेमध्ये दिलेलं. ठीक आहे, तर बघू इथे काय वेगळ्या पद्धतीचं उत्तर आणू शकतो आपण. ठीक आहे, या पद्धतीचं जर नसतं केलं तर बघ आता मी काय करेल मित्रांनो, इथे 2 भागेला 5, आता नॉर्मली 5 ने जर 2ला भाग द्यायचा आहे तर हे थोडं कठीण जाईल, इतकं कठीण नाही आहे पण थोडं कठीण जाईल. तर तुम्ही याला सोप्या पद्धतीत काय करू शकता मित्रांनो, जसं अलीकडे मी सांगितलं होतं की 10 ने गुणलं 10 ने भागलं, तर इथे सुद्धा मी काय करेल 10 ने गुणेल, तर इथे 10 ने जर गुणलं तर इथे उत्तर काय येणार आहे मित्रांनो 2 गुणिला 10 म्हणजे 20 झाले. डायरेक्ट डायरेक्ट मी आता काय लिहिलं इथे 20, वरती 10 ने गुणलं, खाली सुद्धा 10 ने भागलं मित्रांनो, बघा लक्षात घ्या माझं म्हणणं काय, वरती 2 होतं तर इथे 10ने गुणलं आणि 10ने भागलं. तर आता हे जे 10 होते याला काय केलं, या 2 सोबत गुणलं तर इथे झाले 20. पण हे जे 10 होते याने 5ला नाही गुणायचं, याने काय करायचं, 100ला गुणायचं. म्हणजे इथे काय झाले मित्रांनो 1000. म्हणजे सिंपल आहे. आता 5 1 5, 5 चोक 20, तर 4 भागेला 1000 झालं याचं उत्तर, 4 भागेला 1000. तर आता बघा इथे भागेला छेदामध्ये 3 शून्य आहे, म्हणजेच काय झालं, डेसिमल पॉईंट शिफ्ट होणार मित्रांनो. डेसिमल पॉईंट इथे असतो, तर डेसिमल पॉईंट कितीने शिफ्ट होणार, 1 2 3 ने मित्रांनो. म्हणजेच काय आलं याचं उत्तर 0.004. बघा कोणतं उत्तर, ऑप्शन बी. इथे सुद्धा यापैकी नाही ऑप्शन नव्हतं. समजलं काय, घाई गडबडमध्ये मिस्टेक करतात मित्रांनो विद्यार्थी. 0.05% बरोबर किती, इथे सुद्धा टक्केचं चिन्ह दिसत आहे का नाही, म्हणजेच आपल्याला टक्क्याचं चिन्ह गायब करायचं आहे. 0.05 गुणिला 1/100. आता ऑप्शन्स बघून आपल्याला उत्तर सॉल्व्ह करायचं आहे. इथे 0 पॉईंट समथिंग मध्ये म्हणजे हे 100 गायब करायचे आहे, म्हणजेच हा डेसिमल पॉईंट आपल्याला डाव्या बाजूला शिफ्ट करावं लागेल. म्हणजे इथे असे 0 0 लावून टाका. भागेला किती शून्य आहे मित्रांनो, इथे 100 वर किती शून्य आहे, 2 शून्य, म्हणजेच डेसिमल पॉईंट 2 अंकांनी शिफ्ट होणार. म्हणजेच काय आलं मित्रांनो, 0.0005, म्हणजे 0.0005 हे उत्तर असलं पाहिजे, ऑप्शन नंबर सी मित्रांनो. नेक्स्ट बघूया मित्रांनो, 20%, 20% बरोबर किती, 20% म्हणजे काय करायचं मित्रांनो, गुणेला 1/100. ठीक आहे, हे अशा पद्धतीचे परीक्षेत प्रश्न येतात. ठीक आहे, तलाठी, Police Bharti वगैरेला प्रश्न येतात, Saral Seva Bharti ला मित्रांनो. ठीक आहे, याला हलगर्जीपणेमध्ये घेऊ नका. 20 गुणेला 100, 1/100. तर इथे काय झालं मित्रांनो, बघा पहिले ऑप्शन्स बघून घ्या. एक तर इथे मी हा प्रश्न थोडासा बनवलेला आहे, हा परीक्षेत आलेला प्रश्न नाही आहे. इथे बघा मित्रांनो 1/5 आहे, 0.2 आहे, 1/4 आहे आणि ऑप्शन डी बघा, ऑप्शन ए आणि बी. हा कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी हा मी सॉल्व्ह करायच्या आधी व्हिडिओ पॉज करून तुम्हीच सॉल्व्ह करून बघा. जर तुमचं उत्तर बरोबर आलं म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी गणित येते, आणि जर तुमचं उत्तर चुकलं तर तुम्हाला खूप मेहनत घेण्याची गरज आहे. तर आता इथे 20 गुणिला 100 याचं उत्तर कसं येऊ शकते मित्रांनो, 0 0 कटले, 2 1 2, 2 5 10, म्हणजेच किती आले मित्रांनो, 1/5 याचं उत्तर आलं. ठीक आहे, तर काही विद्यार्थी काय करतील, 1/5 घाई गडबडमध्ये ऑप्शन ए टिक करतील, पण लक्षात घ्या ऑप्शन डी काय दिलेलं, ऑप्शन ए आणि ऑप्शन बी दिलेला आहे. तर अशा वेळेस जे ऑप्शन एक दिलेला असतो की ऑप्शन ए तुमचं उत्तर आलं आणि खाली ऑप्शन डी मध्ये दिलं ऑप्शन ए आणि बी, तर अशा वेळेस चान्सेस आहेत की हे सुद्धा ऑप्शन राहू शकते, म्हणजे उत्तर राहू शकते. तर हे डायरेक्ट डायरेक्ट टिक करून मोकळे होऊ नका. ठीक आहे, आता नेक्स्ट बघूया मित्रांनो, यालाच अजून काय उत्तर होऊ शकते. 1/5 याला जर सॉल्व्ह केलं, हे काय आहे मित्रांनो फ्रॅक्शन, म्हणजे 1/5चं उत्तर जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर याचं उत्तर काय येणार आहे 0.2 येणार आहे. रट्टा नाही मारून ठेवायचा, पण कसा सॉल्व्ह करायचा आपण ते बघूया मित्रांनो. मी तुम्हाला एक पद्धत का सांगितली होती, 5 ने 1 ला भाग दिला तर 1/5 याने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, सॉल्व्ह करून दाखवूया मित्रांनो. काही विद्यार्थ्यांचा भागाकार सुद्धा वीक असते. 5 शून्याचा 0, एकातून 0 गेला काय आले मित्रांनो 1. मग आता मी इथे हातचा 0 घेतला तर इथे एक पॉईंट द्यावा लागेल, तर 5 1 5, 5 2 10, तर इथे काय आलं मित्रांनो 10 वजा 10 0, म्हणजे त्याचं उत्तर काय आलं 0.2. अजून एक वेगळी पद्धत आहे मित्रांनो याला सॉल्व्ह करायची. बघा आता वरती 1 आहे खाली 5 आहे, या पद्धतीचा जर तुम्हाला भागाकार करायचा नसेल तर तुम्ही काय करू शकता, परत इथे 10 ने गुणू शकता आणि 10 ने भागू शकता. तर अशा वेळेस काय झालं आता मित्रांनो, इथे 5 ने काय केलं, 5 1 5, 5 2 10. आता इथे उत्तर काय आलं मित्रांनो 2/10. बघा लक्षात घ्या, 2/10 आलं. तर हा तर कुठे ऑप्शन नाही आहे, पण भागेला 10चा अर्थ काय झाला मित्रांनो, हा जो डेसिमल पॉईंट आहे दशांश, हा आपला डाव्या बाजूला शिफ्ट होणार. किती अंकांनी, 1 0 असल्यामुळे 1 अंकांनी, म्हणजेच उत्तर काय आलं मित्रांनो इथे 2 पॉईंट दिलेला होता तिथे 0.2 झालं. समजलं की मित्रांनो, हेच उत्तर आलं. आता याच्यासाठी लागेल तुम्हाला प्रॅक्टिस. इथेच थांबूया मित्रांनो, अजून नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया पर्सेंटेजचे बाकीचे प्रश्न.